गुड सर, इकडं.
दाखवा. हा ठीक आहे, परत थोडं मागे घे, थोडं मागे. चॅलेंज काय?
रेड कोचिंग एकानं करा, बाकीचे पाठीमागे थांबा आणि कृपया प्रॉपर किट मध्ये कोचिंग करायला उभे राहा.
स्क्रीन समोरच्या बाजूला व्हा जरा.
बाहेर चला सगळेजण बाहेर तिथले. ब्ल्यू टाइम अप.
इथे ब्ल्यू रेड टू पुढे.
थांबा थांबा थांबा, ते सगळे बाहेर काढा तिथले पहिले.
आत्ताची कॅमेऱ्यातूनच दाखवा, ते का दाखवताय उलट?
ते कॅमेरा बंद करायला लावा त्याला.
चालू बाउट नंतर पंचावन्न किलो ब्रॉन्झ पदकची पहिली लढत.
ते बाहेर काढा खालचे, पाठीमागचे बाहेर हो.
हा हेच थोडस मागे घे. हाच जरा माईक कंट्रोल करा.
ए मोबाईल.
कोण बोलतोय ते? चॅलेंज चालू आहे, थोडी दक्षता घ्या. हा हा कॅमेरा चालू ठेवा, कंटिन्यू चालू ठेवा कुस्ती. पलीकडे का?
हॅलो, माननीय नगरसेवक भैया शेख. हां, आपल्यासमोर आत्ता राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धा स्वर्गीय खाशाबा जाधव चषक राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धेचं आयोजन आहे आणि आपल्यासमोर इकडे मोठ्या गटामध्ये असलेली पुरुष गटाची कुस्ती आहे आणि तिकडे पलीकडे तुम्ही जे पाहताय त्या आपल्या रणरागिणी मुली यांच्या कुस्तीचं आयोजन चालू आहे. त्यांची चुरशीची लढत चालू आहे. एकदा टाळ्यांच्या कडकडाटामध्ये करूयात का आपण आपल्या या क्रीडापटूंचं स्वागत? एकदा टाळ्यांचा पाऊस. कुस्ती स्पर्धेमध्ये आपण आत्ता अनुभवतो आहे त्या आपल्या छान अशा या कुस्तीगिरांचा संघ. एकमेकांसाठी असलेली चुरशीची लढत बघूयात नेमका आज कोण बाजी मारणार आहे, कोण ठरणार आहे आजच्या दिवसाचा विजेता.
हे पहा, पाठीमागे घे आधी, थोडं पाठीमागे घे. रेडचे टू पॉइंट्स आहेत, त्याच्यानंतर झालेली ऍक्शन ही प्रोटेक्शन एरर डेव्हलप झाली, त्याला पॉइंट दिला जात नाही.
आणि आज आनंदाची बातमी आपला आपल्या उदगीर नगरीसाठी आणि आपल्या उदगीरच्या सगळ्या क्रीडापटूंसाठी आहे. आपल्या सगळ्यांचे लाडके महाराष्ट्र राज्याचे क्रीडा आणि युवक सल्ला युवक कल्याण मंत्री आणि बंदरे मंत्री, त्यासोबतच परभणीचे पालकमंत्री माननीय संजयभाऊ बनसोडे यांनी आपल्या उदगीरच्या नगरीतील क्रीडापटूंसाठी आणि कुस्तीगिरांसाठी त्यांना व्यासपीठ राज्यस्तरीय मिळावं यासाठी या भव्य दिव्य रंगमंचाला, या भव्य दिव्य क्रीडा मंचाला खुलं केलं आहे.
झालेल्या कुस्तीमध्ये तांत्रिक गुणाने जय पाटील सोलापूर विजयी.
आणि या आजच्या स्पर्धेनंतर त्यांच्याही स्पर्धेचं, त्यांच्याही कुस्तींचं आयोजन केलं जाणार आहे. तेव्हा आपल्या स्थानिक कुस्तीपटूंसाठी एकदा टाळ्यांचा कडकडाट.
सोनका गोंगाने कोल्हापूर रेड कास्टूम,
चालू कुस्तीमध्ये
अडुसष्ट किलो दुसऱ्या सेमीफायनलमध्ये मध्यंतरीचा स्कोर आहे
शुभम मोरे.
रहन उंदरे लाल कास्टूम विजयी, फायनल मध्ये प्रवेश.
रेड टू ब्ल्यू सहा. पंचावन्न किलो पहिली सेमीफायनल अंजली देशिंगे कोल्हापूर शहर रेड कास्ट्यूम, अर्पिता गोळे पुणे शहर blue costume, Diksha Gawas Raigad red costume, Smita Patil Kolhapur blue costume.
ब्याऐंशी किलो रुपेश दरमाजे लाल कास्टूम, चला ताबडतोब आतमध्ये. नवनाथ राक्षे पुणे जिल्हा निळा कास्टूम ब्याऐंशी किलो. पुढील कुस्ती अनिकेत पाटील सांगली लाल कास्टूम, श्री किशन जाधव लातूर निळा कास्टूम. रुपेश दमोजी चला आतमध्ये. चालू कुस्ती संपल्यानंतर मॅट क्रमांक एक वरती अनिकेत पाटील सांगली लाल कास्टूम आणि श्री किसन जाधव लातूर निळा कास्टूम.
आपल्या उदगीर नगरीचे सर्व स्थानिक मल्ल आणि कुस्तीपटू आलेले आहेत, त्यांना विनंती आहे त्यांनी कृपया माननीय दत्ता माने सरांना जाऊन संपर्क करायचा आहे. आपल्या उदगीर नगरीचे सुपुत्र, आपल्या मातीचे हे शिलेदार, मातीत आपल्या घडून आपला पराक्रम या कुस्तीसाठी गाजवणारे कुस्तीपटू मल्ल यांना विनंती आहे त्यांनी कृपया माननीय दत्ता माने सरांना संपर्क करायचा.